आता इथे माझ्याकडे एक लिंबाचं झाड आहे आणि त्यावरचं लिंबू आपण काढून घेणार आहोत आणि मग मी तुम्हाला लिंबाचे आपल्या शरीराला काय काय फायदे होत असतात हे नीट सांगणार आहे. दिसायला अगदी सुंदर आणि सहज आपल्या घरात मिळणारं हे लिंबू आणि आपल्याला आकर्षित करणारं हे फळ आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर असतं. वजन कमी करण्यासाठी लिंबू खूप महत्त्वाचं आहे, कारण लिंबामध्ये पेक्टिन नावाचं कंपोनेंट आहे ज्यामुळे आपल्याला भूक कमी लागते आणि एकदा भूक कमी लागली की जास्त अन्न आपण पोटामध्ये घालणार नाही आणि त्यामुळे वजनही वाढणार नाही किंवा वाढलेलं वजन कमी व्हायला आपल्याला लिंबू मदत करेल. तसंच डायजेशन सुधारण्यासाठी लिंबाचा खूप उपयोग होतो, कारण लिंबामध्ये सोल्युबल फायबर आहेत आणि हे सोल्युबल फायबर आपले गट बॅक्टेरिया म्हणजे इंटेस्टाईनमध्ये असणारे गुड बॅक्टेरिया वाढवतात, ज्यामुळे पोट रोज चांगल्या पद्धतीने साफ होईल. ॲसिडिटीचा किंवा कॉन्स्टिपेशनचा किंवा ब्लोटिंगचा त्रास, गॅसेसचा त्रास आपल्याला कधीही होणार नाही जर तुम्ही लिंबू रोज आपल्या आहारामध्ये घेतलं तर. तसंच हार्टसाठी सुद्धा लिंबू खूप महत्त्वाचं आहे, कारण पेरिडीन नावाचं एक अँटीऑक्सिडंट यामध्ये आहे ज्यामुळे हार्टचे ब्लड वेसल्स जे आहेत ते सुधारतात, त्यांची हेल्थ चांगली होते आणि त्यांना स्ट्रेंथ चांगली मिळते. त्यामुळे हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी सुद्धा लिंबू महत्त्वाचा आहे. पोटॅशियम भरपूर आहे यामध्ये, 80 मिलीग्रॅम पोटॅशियम या लिंबामध्ये आहे, ज्यामुळे ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहायला मदत होते आणि पोटॅशियममुळे नर्वस सिस्टमही सुधारत असते. ॲनिमियासारखे त्राससुद्धा आपल्यापासून दूर राहतात. किडनी स्टोन होऊ नये किंवा किडनी स्टोन झाला असेल तरीसुद्धा ट्रीटमेंट म्हणून आपल्याला लिंबू फार उपयोगी ठरतं, कारण यामध्ये असणारं सिट्रिक ॲसिड आपल्याला युरिन जास्त बाहेर पाडायला किंवा जास्त युरिन फॉर्म व्हायला मदत करतं, ज्यामुळे जास्तीत जास्त किडनी साफ होतात आणि त्यामुळे किडनीमध्ये असणारे स्टोनसुद्धा निघून जायला मदत होते. आणि किडनी स्टोन हा होऊ नये यासाठी सुद्धा प्रिव्हेन्शन म्हणून लिंबू उपयोगी ठरतं. इम्युनिटी सेल्स वाढवण्यासाठी म्हणजे पांढऱ्या पेशींचं प्रमाण शरीरात वाढवण्यासाठी सुद्धा लिंबू फार उपयोगी ठरतं. तसंच व्हिटॅमिन सी यामध्ये भरभरून आहे आणि म्हणूनच कोलॅजन आपल्या स्किनमधलं टिकून राहण्यासाठी लिंबू आपल्याला मदत करणार. कोलॅजन एकदा चांगलं असेल की रिंकल्स आपल्याला येणार नाहीत. जास्त ॲक्नेचा त्रास, पिंपल्सचा त्रास असेल तरीसुद्धा आपल्याला लिंबू फार उपयोगी ठरतं स्किनचं कॉम्प्लेक्शन सुधारण्यासाठी आणि एज स्किनवरती दिसून येऊ नये यासाठी, म्हणजे अँटी एजिंग प्रॉपर्टीज या लिंबामध्ये खूप आहेत. असं सगळ्याच बाजूने आपल्याला आरोग्य देणारं लिंबू आपल्या आहारामध्ये आपण घ्यायचं आहे. सकाळी उपाशीपोटी गरम पाण्यामध्ये म्हणजे कोमट पाण्यामध्ये आपण अगदी लिंबाचे 15 ते 20 थेंब जरी घेतले आणि ते आपण पाणी पिलो की त्यानंतर आपल्या पोटामधलं आरोग्य चांगलं राहतं, पोट चांगल्या पद्धतीने साफ होतं आणि आपल्याला या लिंबामध्ये असणारे सर्व गुण मिळतात आणि अशा पद्धतीने आपण शरीराचं आरोग्य उत्तम ठेवू शकतो.